नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि बघा, खोबरं घेतलेलं आहे, गॅसवरती भाजून 2 कांदे भाजलेले आहे, धन, हरभऱ्याची डाळ, लसूण, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरच्या आणि खडा मसाला घेतलेला आहे मी. आणि 4 अंडे जे आहे ना उकडून घेतले आहेत ह्या बघा ह्या पद्धतीनं. आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे आणि इतकी मस्त अंड्याची भाजी होणार आहे का बस तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि कढईमध्ये तेल घेतलं आहे, कढीपत्ता टाकला, तडकल्याच्या नंतर त्यामध्ये 2 बारीक चिरलेले टमाटे टाकले आहे आणि मस्त परतून घेत आहे हे बघा ह्या पद्धतीने. आणि अजिबात आपल्याला ग्रेव्ही वगैरे काहीच यूज करायचं नाही, पण तरी खूप अशी मस्त रेस्टॉरंटपेक्षा पण भारी भाजी होणार आहे. आणि यामध्ये 2 असं सिक्रेट पण सांगणार आहे की मी ज्यामुळे एकदम रेस्टॉरंटसारखी टेस्ट येणार आहे. तर ते म्हणजे तर ही बघा ही विलायची आहे ना, ते विलायची आपल्याला ह्या रेसिपीमध्ये टाकायची आहे मसाल्यामध्ये परतताना. तर बघा मी 4-5 विलायची आहेत ना त्या टाकल्या आहे. माझ्याकडे विलायची आहे ना सोलेली होती, फक्त टरकल होतं, तरी पण इतकी मस्त लागली. तुम्ही डायरेक्ट सगळं विलायची 2च विलायची टाका, बघा तुमच्या भाजीला किती मस्त टेस्ट येते. आणि मसाला आहे ना मिक्सरमधून काढला आणि तो टाकलेला आहे मी. आणि मसाला सगळा टाकलेला नाही मी, अर्धाच मसाला वापरलेला आहे त्यातला. आणि हळद टाकली टेस्ट थोडीशी आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे हे बघा. आणि चांगलं परतून घेणार आहे, बाकीचा कोणताही मसाला मी वापरलेला नाही आहे. आणि खूप अशी मस्त अंड्याची भाजी होणार आहे, ते व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ते जे 4 अंडे आहेत ना उकडलेले ते टाकले त्यामध्ये आणि चांगला मसाला परतू परतू घेत आहे ह्या पद्धतीने. आणि विलायचीमुळं भाजीला खूप असा मस्त वास स्वाद येतो का बस. अशी हॉटेलची भाजी कशी खातो आपण सेम त्या पद्धतीनं. आणि जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला, थोडीशी अशी घट्टसर भाजी ठेवायची आहे. तर हे बघा एवढीच भाजी केली मी आणि शिजून ती अजून मस्तपैकी कमी होणार आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची पद्धत हे बघा, असे अंड्याला आहे ना आपण होल चमच्याने ना असं होल पाडून घ्यायचं आहे, असं मध्ये एक नाही का, त्यामुळं काय होतं अंड्याचा आरक आहे रश्यामध्ये उतरतो आणि रश्याचा जो आरक आहे ना तो अंड्यामध्ये जातो आणि त्यामुळे अंडा खायला एकदम छान लागतं. तर बघा ह्या पद्धतीने केलं आहे ना. आता भाजीला उकळी आली आहे ना, आपली ही भाजी आता जवळजवळ तयार झाली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, ही recipe पण कशी वाटली ते पण सांगा. आणि विलायची नक्की वापरा याला भाजीला. आणि हे बघा खूप अशी मस्त चरचरीत आणि मस्त घट्ट आणि रेस्टॉरंटसारखी भाजी झाली. आता हिला मी सर्व करते ताटामध्ये. तर हे बघा मस्तपैकी भाकर घेतली आहे, हे बघा भाकर कांदा घेतला आहे आणि आता ही भाजी मी ताटामध्ये टाकत आहे. तर बघा किती सुंदर भाजी दिसत आहे. हे बघा एकदम अशी मस्त घट्ट झाली आहे आणि खूप छान, हॉटेलपेक्षा पण भारी आणि खायला तर एकच नंबर. माझ्या मुलांना खूप आवडली, खरंच सांगते कमी. आणि नक्की तुम्ही करून बघा ह्याच पद्धतीनं अशीच भाजी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.